हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. बऱ्याच माझ्या ताईंना प्रश्न पडले की म्हणजे ताई आम्ही देवघरात म्हणजे काही जणी देवघरात पाणी ठेवतात बघा. आता हे कॉमन आहे, सगळेजण देवघरात पाणी ठेवतात देवासाठी. छोटीशी लोटी येते बघा, त्यात ठेवतात. म्हणजे बऱ्याच ताई ठेवतात आणि काही जणांना ठेवायचं आहे, परंतु त्यांचं म्हणणं आहे ताई हे पाणी का ठेवावं आणि ते ठेवल्यानंतर त्याचं काय करायचं. बऱ्याच जणांना ही गोष्ट माहिती नाही. बरेच जण काय करतात की ते पाणी फेकून देतात. तर असं करायचं नाही. त्या पाण्याचं आपण काय करायचं आणि ते पाणी का ठेवायचं आणि ते पाणी ठेवल्याने आपल्याला काय फायदे होतात. आणि तुम्ही हे पाणी ठेवत नसाल तर आजपासूनच सुरू करा. जर तुम्ही हा व्हिडिओ बघणार तर तुम्हाला कळणार आहे. जर तुम्ही पाणी ठेवत नसाल तर नक्कीच हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही तुमच्या घरात हे पाणी ठेवायला सुरुवात करणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. तर आज याबद्दलच मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप करू नका, पूर्ण बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. प्रत्येक जण आपल्या घरात राहत असतो आणि प्रत्येक जी घरातली करती स्त्री असते, महिला असते, तिला तिचं घर अतिशय प्रिय असतं. प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की माझं घर सुंदर असावं आणि सगळ्यात जास्त तिचा जीव असतो तो म्हणजे तिच्या देवघरात, तिचं मंदिर. माझं मंदिर कसं सुंदर राहील, माझ्या देवांची मी कशी सेवा करेल, तिचा जीव पूर्ण गुंतलेला असतो. हे खरं आहे ना? आता बघा, आपण कुठे बाहेर गावी गेलो, तुमच्या बाबतीत सुद्धा असं होत असेल. मी सुद्धा कधी बाहेर गावी गेली तर मला असं वाटतं आता माझ्या देवांची आंघोळ होत नसेल, माझे देव कसे असतील, माझं देवघर किती घाण झालं असेल, मी कधी घरी जाऊ, माझ्या देवांची कधी पूजा करू, त्यांना कधी आंघोळ घालू, असं होतं बघा. असं तुमच्या बाबतीत सुद्धा होत असेल, होत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर प्रत्येक स्त्रीचा जीव हा तिच्या देवघरात गुंतलेला असतो, असतो की नाही? तुळशीमध्ये गुंतलेला असतो. माझ्या तुळशीला आता कोण पाणी घालेल, माझी तुळस आहे की जळून गेली, असं आपल्याला खूप वाटत असतं. तर असंच आपलं देवघर असतं. तसंच आपल्या देवघरात बघा मंगल कलश असतो. प्रत्येकाच्या घरात मंगल कलश असतो. नसेल तर तुम्ही आजच मंगल कलश स्थापित करा. आपल्या कुलदेवीचा कलश असतो तो, तर तो सुद्धा आपल्या घरात असावा. आणि तो घरात असेल तर हा जो पाण्याचा तांब्या असतो, छोटीशी लोटी असते, ती सुद्धा असायला हवी. परंतु प्रत्येक गोष्टीमागे जगा प्रत्येक गोष्टीमागे जसं आपण तांब्याचा म्हणजे पाण्याचा कळस ठेवतो बघा, जसं आपण मंगल कलश ठेवतो, त्यामागे सुद्धा काहीतरी कारण आहे, शास्त्रीय कारण आहे. तसंच हे पाणी ठेवण्यामागे सुद्धा कारण आहे. तर तेच आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आपल्या घरात बघा आपण दिवा लावतो सकाळ सायंकाळ, अगरबत्ती लावतो. तर आपल्याला हे माहिती आहे की का लावतो, तर घरात म्हणजे त्याच्या मागे सुद्धा शास्त्रीय कारण आहे. घरात पॉझिटिव्हिटी यावी, आपल्या घरातली निगेटिव्हिटी निघून जावी म्हणून आपण दिवा अगरबत्ती करत असतो आणि घरात एक प्रसन्न वातावरण तयार होतो. सायंकाळी बघा अंधार होतो, अंधार झाल्यावर आपण काय करतो, आपण आपला लाईट ऑन करतो, म्हणजे आपल्याला उजेड मिळतो. तशाच पद्धतीने देवासमोर आपण सकाळी किंवा सायंकाळी दिवा का लावतो, म्हणजे पूजेच्या आधीच आपण दिवा लावतो, तर कशासाठी लावत असतो की म्हणजे देवांना उजेड दिसेल, उजेड पडेल आपल्या देवघरात, त्यामुळे आपण लावत असतो.
तर तशाच पद्धतीने आपल्याला हा पाण्याचा तांब्या ठेवायचा. आता तुमच्याकडे छोटीशी लोटी असेल तर तुम्ही लोटी ठेवू शकता. माझ्याकडे सुद्धा लोटीच आहे, त्याला झाकण येतं, तसं तुम्ही ठेवू शकता. नसेल तर तुमच्याकडे एखादा तांब्याचा ग्लास असेल तो ग्लास पण तुम्ही ठेवू शकता, त्याच्यावर डिश तुम्ही ठेवू शकता. फक्त झाकून ठेवायचं असतं. आता हे पाणी कोणत्या दिशेला ठेवायचं ते नंतर सांगते मी तुम्हाला. हे पाणी ठेवल्याने काय होतं, सगळ्यात मोठं कारण म्हणजे काय आहे याचं, तर याचं कारण असं आहे की म्हणजे जेव्हा आपण देवपूजेला बसतो तर आपण देवपूजा करतो आणि आपण सेवा करत असतो देवांची, जे काही मंत्र स्तोत्र म्हणतो देवाची सेवा करतो, तर पाण्यामध्ये एक म्हणजे अट्रॅक्ट करायची शक्ती असते. बघा हे सगळ्यांना माहिती असेल की पाणी हे अट्रॅक्ट करतं, म्हणजे जी गोष्ट आपण म्हणतो ती गोष्ट तो ऐकत असतो, त्याच्यामध्ये ती सामावत असते. तर जेव्हा आपण देवांची सेवा करतो तर ती सगळी त्या पाण्यात जात असते, ते पाणी सामावून घेत असतं स्वतःमध्ये. तर म्हणजे सगळी पॉझिटिव्हिटी, आपली जी पॉझिटिव्हिटी आहे किंवा आपल्या घरातली नकारात्मकता ते पाणी दूर करत असतं आणि आपल्या घरात सकारात्मक वातावरण ते तयार करत असतं. म्हणजे दिवसभर ते पाणी जेव्हा आपण ते देवाजवळ पाणी ठेवतो तर ते दिवसभर तसंच राहतं, तर ते दिवसभरातली सगळी निगेटिव्हिटी आपल्या घरातली काढून टाकत असतं, ते पण शोषून घेत असतं आणि सकारात्मक वातावरण आपल्या घरात निर्माण होत असतं. म्हणून हे पाणी आपल्याला ठेवायचं असतं. तर जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा हे पाणी ठेवायचं असतं. देवपूजा झाली की हे पाणी ठेवायचं आणि झाकून ठेवायचं असतं. आणि ठेवल्यानंतर कुठे ठेवायचं, हे देवांच्या डाव्या बाजूला. आता हे तुमचं देवघर आहे तर याच्या डाव्या बाजूला तुम्हाला ठेवायचं आहे, म्हणजे तुमच्या उजव्या बाजूला ठेवा. जेव्हा आपण देवपूजा करतो, देवांची पूजा करतो, तर त्यावेळेला आपले पंचतत्व जागृत होत असतात. पंचतत्व जागृत झाल्यामुळे आपल्यामध्ये एक वेगळीच सकारात्मकता तयार होते, म्हणून आपण देवपूजा करतो. तर हे पाणी सुद्धा तेवढं महत्त्वाचं असतं. पंचतत्व जागृत झाल्यामुळे या पाण्यामध्ये आपली सगळी पॉझिटिव्हिटी सामावलेली असते. तर देवांच्या डाव्या बाजूला हे पाणी ठेवायचं असतं आणि दिवसभर ते पाणी तसंच ठेवायचं. म्हणजे दिवसभरातली जी काही आपल्या घरातली निगेटिव्हिटी असते, म्हणजे आपल्या घरात आपले क्लेश कलह होत असतात किंवा आपल्या घरात आपण काही चुकीच्या गोष्टी करत असतो किंवा आपल्या घरात कोणी येतं, कोणाची नजर आपल्या घरात लागत असते, तर ती सगळी निगेटिव्हिटी ते पाणी शोषून घेत असतं. एक सकारात्मक वातावरण आपल्या घरात तयार होतं. म्हणून जेव्हा तुम्ही देवपूजा करणार, म्हणजे सकाळी सायंकाळी दिवे लावता तुम्ही, तर त्यावेळेला तुम्हाला घरातले दरवाजे खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत, लावून ठेवायचे नाही. म्हणजे कसं होतं की सूर्याची किरण आपल्या घरात आपल्या देवघरावर पडत असतात, तर म्हणून ह्या गोष्टी करायच्या असतात. आणि आपल्या घरात वास्तुदोष असेल तर तो म्हणजे पाण्यात एवढी शक्ती असते की म्हणजे ते पाणी तुम्ही तसंच ठेवलं तर तुमच्या घरातला वास्तुदोष सुद्धा दूर होणार आहे, नकारात्मकता दूर होणार आहे, तुमच्या घरात कुठलेही दोष राहणार नाही. तुम्ही हे पाणी, मी तुम्हाला सांगते, हे पाणी तुम्ही महिनाभर ठेवून बघा, एक प्रयोग करून बघा. तुम्हाला म्हणजे काही जण नसतील ठेवणार तर तुम्ही ठेवून बघा. आणि प्रत्येक गोष्ट कसं असतं म्हणजे काही जण ठेवत असतील पण आपल्याला बघा कुठलीही गोष्ट आपण करतो तर आपल्याला माहिती पाहिजे. असं नाही म्हणजे आता तिने सांगितलं, काही मैत्रिणी अशा पण करतात, म्हणजे अशा माझ्या मैत्रिणी असते की म्हणजे आता त्या ताईने सांगितलं अगं तू पाणी ठेव, म्हणजे चांगलं असतं पाणी ठेवलं तर.
पण आपल्याला ती गोष्ट माहिती असणं गरजेचं असतं. कुठली गोष्ट आपण करतो ना त्याच्या मागचं कारण काय ते आपल्याला जाणून घेणं महत्त्वाचं असतं. तर असं हे त्यामागचं कारण आहे. तर तुम्ही एक महिना हे पाणी ठेवा आणि अनुभव घ्या. बघा तुमच्या घरात तुम्हाला खूप छान अनुभव येणार आहेत. तुमच्या घरात तुम्हाला खूप छान बदल दिसणार आहे. तुमच्या घरात तुम्हाला पॉझिटिव्ह वाटणार आहे. तर या गोष्टी होणार आहेत. आता हे पाणी तुम्ही ठेवलं तर सकाळी ठेवलं दिवसभर तसंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते पाणी उचलायचं आहे. पाणी उचलल्यानंतर ते पाणी तुम्हाला संपूर्ण तुमच्या घरात शिंपडायचं आहे. जसं गोमूत्र आपण शिंपडतो तशा पद्धतीने प्रत्येक घराच्या कानाकोपऱ्यात शिंपडायचं आणि थोडंसं बाकीचं उरलेलं पाणी तुमच्या घरातले जे सगळे व्यक्ती असतील त्यांना तुम्हाला थोडं थोडं करून प्यायला द्यायचं आहे. एक एक घोटका देत नाही, सगळ्यांनी प्यायचं आहे पाणी, एकट्याने प्यायचं नाही. माठात अजिबात टाकायचं नाही, तेव्हाच ते पिऊन घ्यायचं. माठात काय मग नंतर मग ते माठ घासला जात नाही किंवा मग नंतर ते पाणी फेकलं जातं आणि एवढंसं पाणी प्यायला काही वेळ लागत नाही. तुम्हाला जास्त पिणारे म्हणजे तुमच्या घरात लोक असतील तर तुम्ही मोठा तांब्या पण, एवढा मोठा तांब्या पण तुम्ही ठेवू शकता. तर तो फक्त झाकून ठेवायचा आहे आणि म्हणजे हे काम तुम्हाला देवपूजेच्या आधीच करायचं आहे. आणि देवपूजा झाली की पुन्हा तुम्हाला नवीन पाणी घ्यायचं आहे किंवा तोच लोटा तुम्ही घेणार तर त्याला घासून घ्या आणि घासून पुसून स्वच्छ त्याच्यातच तुम्हाला प्यायचं पाणी भरून ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी पुन्हा अशाच पद्धतीने करायचं. असं तुम्ही महिनाभर करा, बघा तुम्हाला खूप छान अनुभव येतील. तर सगळ्यांनी नक्की ठेवा आणि ज्या ज्या माझ्या मैत्रिणी हे पाणी ठेवत असतील त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा आणि ज्या ज्या मैत्रिणी पाणी ठेवत नसेल त्यांनी पाणी ठेवा आणि पाणी ठेवल्यानंतर तुम्हाला काय अनुभव येतो तो पण नक्की सांगा. आणि आता कधीतरी असं झालं की म्हणजे ताई आता आम्ही काल ठेवलं होतं आणि उद्या माझे पिरियड्स आले, आता चार दिवस आपल्याला हात लावता येत नाही. तुमचे मिस्टर जर करणार असेल, तुमची मुलगी मोठी असेल ती करू शकते, मुलगा तर त्यांना चेंज करा सांगा. पण नसेल कोणी करणार तर मग कमीत कमी त्यांना सांगा की ते पाणी बाबा तू तिथून उचलून घे आणि घरात शिंपडायला सांगायचं आणि ते पाणी तुम्ही सगळ्यांनी प्यायचं. असं पण तुम्ही करू शकता. दुसऱ्या दिवशी पाणी नाही ठेवलं तरी चालेल, चार दिवस काही हरकत नाही, तेवढे चार दिवस आपण करू शकतो. फक्त ते पाणी तिथून उचलून घ्यायचं आहे तुम्हाला. तर असे तर हे तुम्ही नक्की करून बघा. या पाण्याचा मला स्वतः अनुभव आलेला आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते. तर असं तुमच्या प्रश्नाचं उत्तर होतं. म्हणजे ताई, बऱ्याच ताईंनी मला विचारलं होतं की ताई हे पाणी का ठेवायचं, हे पाणी ठेवल्यानंतर काय होतं आणि हे पाणी ठेवल्यानंतर काय करायचं, याचं किती दिवस इथे ठेवायचं. हा ते पण एक आहे. म्हणजे तुम्ही ते पाणी ठेवलं तर असं म्हणजे आठ आठ दिवस पडू नका देऊ. जसं मी सांगितलं पिरियड्समध्ये सुद्धा ठेवू नका, तुम्हाला बाहेर गावी जायचंय त्यावेळेला सुद्धा तुम्ही ते पाणी दुसऱ्या दिवशी उचलून घ्या आणि तुम्ही घरात शिंपडून घ्या, बाकीचं पिऊन घ्या. तिथे ते चार चार आठ आठ दिवस ठेवायचं नाही. मंगल कशाचं जशा पद्धतीने आपण करतो तशाच पद्धतीने करायचं, त्या पाण्याचं पावित्र्य राखायचं. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.